श्री स्वामी समर्थ. लवकरच मल्हारी मार्तंड षडनवरात्री आहे. मल्हारी सप्तशतीचं वाचन करावयाचं आहे. या निमित्ताने 2 ते 7 डिसेंबर या कालावधीमध्ये आवर्जून मल्हारी सप्तशती ग्रंथ वाचावा. हा ग्रंथ वाचला असता कुलदेवता प्रसन्न होते. ज्या घरात मुलांचे वडिलांचे पटत नाही, वादावाद होते, त्या घरात प्रामुख्याने पुरुषांनी श्री मल्हारी सप्तशतीचा पाठ दर रविवारी करावा. मुलांचे वडिलांचे संबंध सुधारतात. ज्या सेवेकऱ्यांच्या घरात किमान दर रविवारी श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पारायण होते, तिथे त्या घरात केल्या जाणाऱ्या इतर सर्व म्हणजे उदाहरणार्थ नित्यसेवा, दुर्गा सप्तशती पाठ वाचन व श्रीयंत्रावर सेवा अशा अनेक सेवा लवकर फलद्रूप होत असतात. कारण मल्हारी मार्तंड हे 64 प्रकारच्या दुष्ट, अघोरी व सर्व बाधाशक्तीचा नाश करणारे आहेत. ऋषीमुनींच्या यज्ञयागामध्ये विघ्न आणणाऱ्या राक्षसांना त्यांनी अवतार घेऊन मारले आहे. श्री स्वामी समर्थ महाराज जेव्हा पहिल्यांदा अक्कलकोटमध्ये आले तेव्हा ते खंडोबाच्याच मंदिरात आले होते. हा ग्रंथ ब्रह्मांड पुराणातील क्षेत्रखंडातून संशोधन करून आपल्या हाती आला आहे. आपल्या पूर्वाचार्यांनी प्रत्येक कुळाच्या संरक्षणासाठी उत्कर्षाची व विकासाची जबाबदारी कुलदेवता व कुलदैवतवर सोपवलेली आहे. त्यासाठी वर्षभरात त्यांच्या सेवेसाठी कुलधर्म व कुलाचार नेमून दिलेले आहेत. हेच कार्य श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित नाशिक येथे 50 वर्षापासून अविरतपणे होत आहे. आपल्या जीवनातील या देवदेवतांचे अनन्यसाधारण महत्त्व, त्यांच्या सेवा उपासना पद्धती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी अमोघ कार्य श्री गुरुपरंपरेतील सद्गुरू परमपूज्य बिटले महाराज व सद्गुरू परमपूज्य मोरेदादा यांनी केले आहे. तसेच ही सेवा सर्वांना करता यावी या उद्देश व हेतूने या ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले. महाराष्ट्रात सामान्य मराठी मंडळी येळकोट येळकोट जय मल्हार असा जय जयकार करतात. 6 कोटी भक्त असलेला देवा तुला नमस्कार असो असा येळकोट या कन्नड शब्दाचा अर्थ आहे. मार्गशीर्ष मिती शुद्ध 1 पासून ते 6 पर्यंत षडरात्र म्हणजे नवरात्र हा देव दीपावलीचा उत्सव असतो. या काळात खंडेराव महाराज विश्रांती घेत असतात. देवीसारखे घट बसवतात. देव्हाऱ्यातील त्यांच्या टाकास अभिषेक करून नागवेलीच्या पानावर बाजूला ठेवून नंदादीप अखंड तेवत ठेवतात. कुटुंब प्रमुख 5 दिवस उपास करतात.
मल्हारी सप्तशतीचे पारायण करतात. हे 6 दिवसाचे नवरात्र चंपाष्टमीसह कुलधर्म करून पूर्ण होते. दररोज त्यांना भरपूर भंडारा म्हणजे हळद आवडते म्हणून भंडारा वाहतात. हा कुलधर्म पौष, माघ, चैत्र व श्रावण महिन्यातील पौर्णिमेला सुद्धा करतात. बाजरीची भाकरी, नव्या वांग्यांचे भरीत, पातीचा कंदा, नवा लसूण घालून मुख्य नैवेद्य बनवतात. याशिवाय पुरणपोळीसुद्धा करतात. भगवान शंकरांनी जनसामान्यांच्या कल्याणासाठी धारण केलेल्या श्री खंडेराव या अवताराची सेवा करून त्यांची कृपा संपादन करण्यास या ग्रंथाचे वाचन करावे. प्रत्येक कुटुंब प्रमुखाने नित्यसेवेत रोज एक अध्याय, 2 अध्याय अथवा दर रविवारी एक पारायण व रविवारी उपवास केल्यास कुलदैवताची कृपा लाभते. कुलदैवत म्हणजे श्री खंडेराव महाराज व कुलदेवी म्हणजे श्री तुळजाभवानी माता. आपापले कुलदैवत आणि कुलदैवत ही वेगळी असते, त्यामुळे त्यांच्या आपल्या कुलाचारानुसार कुलदेवी आणि कुलदैवत यांची पूजा करावी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.